पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे गुरुवार दिनांक 14 मार्च 2024 रोजी आधारछाया फाउंडेशनमार्फत सुप्रसिद्ध प्रेरणादायी व्याख्याते डॉक्टर अशोक तोडरमल यांचे यशस्वी होण्यासाठी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे, काँग्रेस आयच्या प्रदेशाध्यक्षा संगीता तिवारी, भैरवनाथ पतसंस्थेच्या उपाध्यक्षा कल्पना आढळराव पाटील, भाजपच्या नेत्या जयश्री पलांडे, रांजणगाव गणपती ट्रस्टच्या अध्यक्षा स्वाती पाचुंदकर, विभावरी देव, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस शोभना पाचंगे, माजी आदर्श सरपंच वर्षा काळे, माजी जिल्हा परिषद सदस्या कोमल वाखारे, अनुरिता झगडे, कृषिकन्या श्रद्धा ढवण, रेश्मा आठारे, जया पालवे आदी आपापल्या क्षेत्रात नावाजलेल्या मान्यवर महिला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमासाठी शिरूर व पंचक्रोशीतील महिला, पुरुष व शालेय विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित असल्याची माहिती फाउंडेशनच्या अध्यक्षा सविता बोरुडे यांनी दिली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या 13 महिला व मुलींना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. याच कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
करावी. तुम्ही तुमच्या कुटुंबाचे प्रणेते आहात. तुम्ही एक कुटुंब सांभाळता म्हणजे तुम्ही समाज सांभाळू शकता, सगळी अर्थव्यवस्था सांभाळू शकता. हा आत्मविश्वास स्वतःमध्ये घ्या. इथे विद्यार्थी आहेत, मुली आहेत, खास करून मुलींनो शिक्षण थांबवू नका. घरात कशीही परिस्थिती येऊ द्या, एवढंच सांगेल की शिक्षण थांबवू नका. आणि वयाच्या 21व्या वर्ष 22व्या वर्षापर्यंत लग्न करायचं नाही, मोहात अडकायचं नाही. कुणी येईल तुम्हाला म्हणेल खूप छान दिसते, हो बाबा मला माहिती आहे मी ऐश्वर्या रायचे, तुझा तुझ्या वाटाला. हे जोपर्यंत तुम्ही स्वतःला सुरक्षित करणार नाही ना, तर तुमची सुरक्षा करण्यासाठी तू कशाला जगातली कुठली पिढी तुम्हाला माणूस पाहिजे. म्हणजे असा चुकीचं पाऊल उचलतोय तर तुम्ही त्याला रोखा, त्याची तक्रार टीचरकडे करा, त्याच्या घरी जाऊन सांगा. म्हणजे त्या मित्राची तुम्ही आयुष्य जर सुधारलं तर तुम्ही खरे मित्र आहात. नाहीतर तो भरकटतोय म्हणून त्याच्या मागे आज चल तू चालला तर मी पण येतो तुझ्याबरोबर, एखादी पटली तर पटली, असा विचार करायचा नाही. हे लक्षात घ्या, हे कोणी तुम्हाला सांगणार नाही. हा हसण्याचा विषय नाही, हा एक पिढी घडवण्याचा विषय आहे, हा एका आई वडिलांच्या विश्वासाचा विषय आहे. आई वडील तुमच्यासाठी कष्ट करत असतात. ती बिचारी माऊली तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपासून माझी मुलगी शिकली पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे. आणि आता काही स्त्री पुरुष भेदभाव नाहीये, 50% गाडीची दोन्ही चाकं चालली तर आपण चालणार. गप्पा करतो, त्यांना चांगले वागण्याचे सल्ले देतो. पण मला एवढंच म्हणायचंय की मगाशी आपण माणसाने माणसाशी माणस.
सारखे वागावे, परंतु ती सुरुवात आधी आपल्यापासून करावी, ही आजच्या जगातला हा संदेश आहे. कारण का फार मोठ्या मोठ्या गप्पा सांगून मी फार मोठी आहे किंवा मी खूप छान सल्ले देते, याच्यापेक्षा मला तुमच्यामध्ये ती वृत्ती आणण्यासाठी हे सांगणं गरजेचं आहे. तुम्ही जास्त ओरडते, कारण का राजकारणामध्ये आपण एकमेकींना, कुठलंही क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, आपला व्यवसाय असू द्या, ज्या क्षेत्रात आपण आहोत, तेव्हा आपण समोरची बाई पुढे जाणार नाही याची अतिदक्षता घेतो. तुम्ही काय आणि मी काय, स्पष्ट बोललं पाहिजे, ते आपण सोडलं पाहिजे, एकमेकींना आधार दिला पाहिजे, एकमेकींना टेक्नॉलॉजीचं सांगितलं पाहिजे.
व्हा आणि जिथं कोणी त्रास दिला तिथं त्याला ठोका. सगळी मुलं वाईट नसतात, आपली मुलं सगळी, पण कुठेतरी एखादा सडका मासा असतो आणि तो सगळा तलाव वाईट करतो, तेव्हा आपण तिथंच त्यांना ठोकलं पाहिजे. स्त्रीमधली ताकद, तिथं पुरुष असतील, स्त्रीमधली ताकद ही अभेद्य आहे. तुम्ही बघा, एक लक्षात घ्या, एक बाई आणि बाप्पा ब्रेस्ट कॅन्सर झालेल्या कित्येक महिला चेकअपला जात नाहीत, पण अंगावर काढतात, नाही माझं कुटुंब आहे, माझा पैसा जाईल माझ्या आजारपणामध्ये. म्हणजे ह्या गोष्टी ती बाई छोट्या छोट्या घरातल्या बाबतीत विचार करतात, ही स्त्री शक्ती आहे. आणि कधी बघा, बाहेर ना आला नवरा की संध्याकाळी 5ला आला, डब्बा ठेवला, खुर्चीवर बसला, पेपर आहे, पोहे दे का, अरे ती पण थकलीच आहे ना. हा दरवर्षी घेतात, त्याच्यामध्ये असे स्पीकर्स आणून त्याच्यामध्ये ते बोलतात. तर त्या सर्व आयांना माझा नमस्कार. मी जास्त बोल म्हणू कविता आवडेल. हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिचे मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय हंबरून. आया बाया म्हणत त्या जवावता ताना, दुष्काळात मायच्या माझा आटलावता पाना. पिठामंदी अरे पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाव, तवे मले तिच्या मंदी दिसती सुनीता माय, दिसती रुपाली माय रे हंबरून. कान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पाळत नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कान्या काट्या अरे कान्या काट्या, कान्या काट्यालाही तिचे जुमानत पाय तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. धन्यवाद.
हे फोटो सगळेजण जिजाऊ शिवा तयार केलाय. हा, सावित्रीबाई फुलेने काय केलं? मग इथं सविता मॅडम येऊन काय केलं? आधी तर राजकारणी महिला येऊन गेले, ह्या महिलांनी काय केलं? फक्त स्टोऱ्या वाचवणार. ते अशोक तोडमल आले, ते हा बोलले, आम्हाला लय भारी वाटलं. काय नाही होणार इथं, काहीच नाही होणार. पशु पक्षी फळ कधी कंपॅरिझन करतात का? कधीच नाही करत. कावळा म्हणतो का बगळ्याला, मी काळा आणि तू गोरा का? तुम्ही का काळ्या गोऱ्याचा फरक लावून बसलात? सगळ्याच्या अंगात आहे ना घाणच भरली. 7-8 दिवस साफ करू नका, सगळ्या आतमध्ये मलमूत्रच भरलेलं आहे. येस ऑर नो? थोडं कापलं ना तर माशा बसायला लागतील, आपलं तर माशा बसायला लागतील. मी म्हणतो एक्सटर्नल ब्युटी चांगलं राहा, टापटापीत राहा, पण सगळ्यात जास्त मेहनत इंटरनल ब्युटीवर केली पाहिजे. आणि त्याचा जो सुवास असतो ना, तो जन्मानंतर सुद्धा स्प्रेड होतो, जन्मानंतर सुद्धा घातला. आणि एक अशी वेळ आली हॉस्पिटलमुळं की रेल्वेच्या ट्रॅकवर 2:30 वाजता सुसाईड करण्यासाठी गेलो आणि पुन्हा तिथून येऊन मी आज पूर्ण भारतभर लोकांना जागा करायचा प्रयत्न करू राहिलो, उत्साह भरण्याचा प्रयत्न करू राहिलो. का सुसाईड पर्यंत गेलो होतो? पैसे. मुलांना पाहिजे पैसे, बायकोला पाहिजे पैसे, आई बाबाला पाहिजे, कर्जवाल्याला, हप्त्यावाल्यांना, सगळ्याला काय पाहिजे? मग मी म्हणलं, मी इन्स्टा का चालवतोय, मी फेसबुक का चालवतोय, मी त्या सोफ्याला गरम का करतोय? माझ्या आयुष्यात जर 100% प्रॉब्लेमचं सोल्युशन पैसा असेल ना, तर इथून पुढं 3 वर्ष 4 वर्ष मी पैसे कमवण्यासाठी जे काय करावं लागेल ते केलं पाहिजे. काय वाटतं? आणि मी तेच केलं, मी तेच केलं.